खूप क्रिस्पी झाले मस्त असं. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत veg grill sandwich. एक चटणी लागते हिरवी. ती बनवण्याचं साहित्य म्हणजे कोथिंबीर, पुदिना, 2 हिरव्या मिरच्या, आलं लसूण आणि तर ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून 2 हिरव्या मिरच्या मिक्सर. आपली चटणी तयार आहे. त्यात चवीपुरतं थोडंसं मीठ. सँडविचसाठी लागणारा कांदा, काकडी आणि टोमॅटो बारीक कट करून घेतलाय. ब्रेड स्लाइस घ्यायचे 2, त्याला थोडंसं बटर लावून घेऊ. एका साईडला पुदिना चटणी लावू आणि एका साईडला सॉस लावून घेऊया. थोडासा कांदा, थोडंसं टोमॅटो, काकडी, थोडासा सँडविच मसाला, थोडंसं मोझरेला चीज आणि एक चीज स्लाइस. मस्त झाले. काढून बघूया. खूप क्रिस्पी झाले मस्त असं. आपण कट करून बघूया. मस्त दिसते. धर दीदी सँडविच.
छान झालाय.